हाय हॅलो, कशात? I hope मस्तच असाल. तर आज आपण खाडीवर आलोय. म्हणजे मागच्या वेळेस मी खड्डा बोललेली तर बऱ्याच लोकांना समजलं नाही. मला कमेंट आल्या की खड्डा म्हणजे नक्की काय, तर मला पण तेव्हा माहिती नव्हतं, कारण की आगरी भाषेत आम्ही खड्डाच बोलतो. तर नक्की आम्ही खाडीवर आलोय. म्हणजे खाडीचा जो भाग आपण बांध वगैरे घालून आपण केलेला असतो ना, सेपरेट भाग, त्याला खड्डा बोलतो. तर आता आपण जाणार आहोत तिथे आणि मच्छी पकडणार आहोत. तर मच्छी कशी भेटते तिथे ते आपल्याला बघायचं आहे आणि बघूया, मला चान्स भेटला तर मी पण पाण्यात उतरणार आहे, पाणी कमी असला तर, नाहीतर नाही उतरणार. चला आपण जाऊया चालत चालत. तर आता आम्ही खाडीवरच आहोत आणि आपल्या इथे म्हणजे आम्ही इथे पप्पा नव्हते ना, तर इथे बरीच लोकं आलेले आहेत मच्छी पकडायला. बघूया कोण कोण आहेत. मी पप्पांना फोन केलेला आहे की ते आलेले आहेत म्हणून. बघूया कोण कोण आहेत, त्यांना पण शूट करू आपण. ते बघा निघालेले आहेत ते आता पाण्यातून. मी इकडे आली त्यांना दिसली तर ते पाण्यातून निघालेले आहेत. आणि आता बघूया किती मच्छी पकडली त्यांनी फुकटमध्ये. हे बघा इकडून उतरलेले आहेत. चिंबोऱ्या भेटल्या? बघू किती मच्छी भेटली आता.
काय नाहीये मच्छी.
ही बघ याच्या हाताने, ती बघ, ही बघ, ही बघ, ही बघ. ते खूप ते खूप त्या खूपच शूटिंग काढ. ते खूप
मी युट्यूबलाच टाकणार आहे आता,
याने पिशवी.
म्हणजे पप्पांना पण समजेल कोण कोण आलेला इथं.
मी की भिजला, मी चिंबोरेवाला, मी चिं मी चिंबोरेवाला हो.
जग्ग्या शेठ आले, जग्ग्या शेठ.
आम्ही तिकडे होतो, आता आल्यावर बघ खूप
बघू दाखव ना किती आहेत, दाखव.
खूप तिकून आणले ते.
खूप बघ
चप्पल आणि खूप
ते ना, आम्ही हिंडून हिंडून असं आता इकडे आलो.
असं खाली काढ ना, बघू दाखव.
तो खूप ना तुला माहिती खूप काही बघलं ना का?
हे बघ.
ये खूप असं गोलवालं पण असतात ना.
मग कसं हे बा, हे बारीक आहे, ते मोठा असतात ते बरोबर आहे.
ते शेतांचं गोलवालं.
त्यांना काय भेटली मच्छी? काय नाही. आता आम्ही पण उतरणार आहोत पाण्यात.
कुठं आम्ही आताच आले आहोत सगळे.
उतरा चाल कटाल chimbori आलं तर chimbori एक नाही
थांब, पप्पांनाच नाव सांगते तुझं. जग्गे आलेला बरं इथं.
माझा माझा माहिती आहे.
मग तुझा काय माहिती आहे? ए इकडे या बघू. छोट्याशा पायवाटेमधून आपण चाललोय आता आणि बघा कसा रस्ता आहे. तर इथून आपण चाललोय कारण की ती सगळी आता दुसऱ्या खाडीमध्ये चालल्यात चिंबोरीसाठी, chimbori पकडणार आहेत. तर बघूया कशी पकडतात chimbori. हे बघा बसलेले आहेत तिथे. तर बघूया भेटल्या तर भेटल्या आपल्याला बघायला. आपण जस्ट बघणार आहोत. ए पटापट काढून दाखवा चिंबोरे आता. बघा कशा चिंबोऱ्या काढतात त्या.
आत्ताच आलो आम्ही, नाही जास्त टाइम झाला.
मम्मी त्या jalyamadhe ना,
जो chimbori काढील त्याला बक्षीस.
मम्मी त्या jalyamadhe ना, मम्मी त्या jalyamadhe साप पडले
<laughs> हा कुठं
मेलेला आहे. जाऊ मम्मी.
तो बघा कसा घुसलाय आतमध्ये. भेटली की नाही? नाही काय भेटला ग? दाखव इकडे बघ. आज तुम्हाला पनिशमेंट भेटणार आहे. <laughs> चला मच्छी बघूया त्यांची. भेटला बघा, मासा काढलाय. जाले वगैरे काहीच टाकले ना, हातातूनच पकडतात. मस्त काम चालू आहे यांचा. चला जाऊया आपण. इथे बसलेले आहेत बघा.
ए युट्यूबला टाकणार आहोत ना?
हा बघा कसा फावडा वगैरे घेऊन आलेले आहेत. ह्याच्या डोक्यात घालून फावडा. जग्या बाय. चला बाय, पुढे जाऊया. रस्ता एकदम छोटा आहे, तर या छोट्या रस्त्यातच आपल्याला जायचं आहे, कारण की बाबा काटे पण लागतात भरपूर पायाला. भरपूर आतमध्ये गेलेली. आणि बघा कशी झाडं आहेत तिथे. ते पाणी आहे थोडा, आपल्याला उडी मारून जायला लागेल. शिट, हे बघा, चलो निकल गए बाहर.
आणि आपण आता म्हणजे इथेच जेवणार आहोत. आपण चिकन आणि भाकरी आणलेल्या आहेत, तर इथे आधी जेवून घेऊ आपण आणि नंतर जाले टाकू, कारण की आता ऊन लागतो. तर उन्हाच्या ह्याच्यात आपण जाले टाकण्यापेक्षा थोडा थांबूया आणि थोड्या वेळात जाले टाकूया. म्हणजे इथे टाकायचे आपल्याला जाले आता, या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. आणि आपण आता पुढे जाऊया, भूक लागली थोडी जेवून घेऊया आणि त्याच्यानंतर परत आपण मच्छी पकडायला उतरूया पाण्यात. आणि चला आपले पप्पा वगैरे तिथे आहेत, जेवायला घेतात बहुतेक. चला दाखवते मी तुम्हाला, जेवायला बसल्यात वाटतं. मी जरा तिकडे गेलेली, ती कशी मच्छी पकडतात ते बघायचं होतं मला, त्याच्यामुळे मी तिकडे गेलेली आणि बघितली मच्छी. कशी वाटली तुम्हाला फिशिंग? चला
ए इला मम दे रे इथून हे बघ.
बेबो, जेवलीस तू?
जेवते सांग.
आज त्याला नाही ठेवला, मी तिकडे गेलो सगळं खाल्ला. मग
हाय हाय बोल.
काय खाते सांग पटकन, काय खाते?
सांग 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 काय खायचं?
इकडे बघ
काय खायचं?
बघ बघ,
पापलेट.
पापलेट आहे.
हे बघा
आई
चिकन आणि पापलेट फ्राय, अजून भाकरी आहेत आपल्या.
पापलेट.
तर आता आपण जेवून घेऊया आणि नंतर जाले टाकूया. वहिनी आहे सोबत, बघा वहिनी असतेच आपली. आणि हा
हाय बेबो हाय कर.
अजून आई आहे सोबत,
बेबो हाय करतो. बेबो हाय करतो बघ.
पप्पा आहेत आपले. अजून आता ही बघा ही चाललेले आहेत मच्छी पकडून. बघूया यांनी किती मच्छी पकडलेली आहे, दाखवली तर बघूया, नाही तर पळून जातील बहुतेक. हे बघा किती निघली बघा मच्छी पकडून.
मारू करू
ए आता निघा, आम्हाला जाला टाकायचा आहे, उगाच घाण नका करू पाणी.
मम्मी मारू का मम्मी मी मारू मम्मी मी
तू नको बाबा, कपडे नाही आणला पण त्यांना टाक, चिखल आहे.
अरे राहून दे ना मम्मी राहून दे ना.
हे बघ, हे बघ, निघल्या बघ, हे बघ.
मारू
नको नको मारूस, काही घाण केलाय पाणी आता.
मामा मारायची नाही उडी.
आता बघ
अरे नको काला काला पाणी ना.
ए निघा चला.
मम्मी मारायची नाही. अरे विज्ञान
दीपक गेला कधीच, तिकडे गेला त्या साईडला. हा बघा कधीपासून त्यांना chimbori भेटत नव्हती, आता एक चिंबोरा भेटलेला आहे, पण त्याचा नंगा वगैरे तोडून ठेवला त्याही. हा बघा याने आणलाय पकडून. हे कोणी पकडला तो?
आयु नाही दीपक
पप्पा दीपकनी पकडलाय का? हा बघा चिंबोरा.
मामाच त्याचा तो बापे आहे.
काय बाई आहे का? डांग्या डांग्या मग दाखव. डांग्या डांग्या आहे, कुर्ली नाही. चला tata bye bye, see you, bye bye bye. A bye करा आणि जा. चला <laughs> आपण जाला घेतलेला आहे आणि आता आपण जाला टाकणार आहोत पाण्यात.
मम्मी लडी
हा बघा आतमध्ये उतरला सर्वेश.
हा बघा, आणि हे जाले आपल्याला आता पाण्यात टाकायचे आहेत. चला जाले टाकून घेऊया. हा बघा, हा बघा कुठून चालला बघा. चल हलू हलू चल. चिखल झालाय पूर्ण. आता या चिखलातून आपल्याला उतरून तिकडच्या साईडला जायचं आहे. तर चला आपण जाऊया. आणि आपण दोन जाले आणलेले आहेत सोबत. तर हा बघा पुढे गेला इकडच्या साईडला. हा इथे आपण जाले टाकणार आहोत. ती बघा कुठे गेली, आतमध्येच चालल्यात ते आता आणि तिथे जाले टाकणार आहेत. तर चला आई, इथं कुठे बसलीस तू? तिकडे गेल्यास ना जराशी त्या जागे इथं सावली आहे. हा बस, चला कुठे पण बस. बेबो आम्हाला पण द्या थोडीशी जागा बसायला.
बस तिथं.
तिथं
इथं मस्त जागा आहे बस.
मांडी घालून बसा ना तुम्ही. इथं ओला आहे ना जरा.
नाही मला
होय इकडे बघ काय भेटलाय तुला. chimbori?
बेबो आता आता चिंबोरा दाखव बेबो.
बेबो chimbori दाखव ना. छोटूसा chimbori भेटलाय. हे बघा, ही सगळी मच्छीच आहे का?
भेटले
काय मच्छी भेटली तुम्हाला?
काल मास काल
मासे.
ते बघा मच्छी घेऊन चालल्या.
आता येते सांग पप्पा सांग आता.
ते डोक्यावर काय आणते तू?
तर आपला भाऊ झालाय.
अरे लगेच सुटली.
का कुठं बाबा मगाशी किती जण आलेली इथं या खड्ड्यान.
मी नाही सांग, मी नाही.
या ना माहिती म्हणा हे पप्पा कोण बोलणार आहे.
मग
चल खोटी साली, आमच्या
बाय कर,
पप्पा काहीच नाही बोललो.
समोर बोलता मी बोली येत नाही चा.
मला नाही यायचं जा ना आता गेली बघ.
हा
जा हिला घेऊन जा, चल
बाय कर, बाय कर,
हिला आपल्या गाठी नको, कोल्हापूरला
चल हिला घेऊन जा.
बाय कर.
नाही न्यायची,
बाय, जा घरी जा.
बोल मी
कोल्हापूरला न्यायचीच नाही हिला.
हे बघ बोल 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 आणि जा चल.
लाईक करो, शेअर करो, बोल बोल बोल.
आम्ही मासा बुजणार आहोत बाबा.
लाईक करो, शेअर करो, तब तक के लिए बाय बाय.
असा.
तर चला आता साडेचार वाजलेले आहेत आणि आपल्याला आता घरी जायचं आहे आणि आपण मच्छी पकडलेली आहे. तर दाखवते मी तुम्हाला मच्छी. ही बघा, आपण एवढी सारी मच्छी पकडलेली आहे. आपल्या जेवणाचं काम झालेलं आहे. तर आता आपण घरी निघणार आहोत. तर चला, कशी वाटली तुम्हाला ही व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तोपर्यंत bye bye, see you soon.